जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. अलीकडे चर्चेत असलेल्या होर्मुझच्या खाडीशी संबंधित विधाने अभ्यासून योग्य विधाने ओळखा. बरं, सध्या ही होर्मुझची खाडी चर्चेमध्ये का आली आहे? तर नुकतेच आता अमेरिकेने इराण या देशावर हल्ला केला होता व त्यानंतर इराणने होर्मुझचा जलमार्ग बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. बरं, होर्मुझची खाडी कुठे स्थित आहे? तर हा जो भाग आहे हा होर्मुझची खाडी म्हणून ओळखला जातो आणि हाच भाग बंद करण्याचा निर्णय इराणने घेतला आहे. तर या होर्मुझच्या खाडीशी संबंधित विधानांचा अभ्यास करून आपल्याला यात योग्य विधान ओळखायचं आहे. पहिलं विधान पहा. होर्मुझचा जलमार्ग इराण आणि ओमान या दोन देशादरम्यान असून ही सामुद्रधुनी अरबी समुद्र आणि पर्शियन आखात यांना जोडते. आपल्याला मॅपमध्ये तर दिसतच आहे, ही जी सामुद्रधुनी आहे ही पर्शियन गल्फ, ज्यालाच अरेबियन गल्फ सुद्धा म्हणतात, याला अरबी समुद्र किंवा तुम्हाला एक्झाममध्ये हिंद महासागर असं सुद्धा दिसेल, त्यावेळेस कन्फ्यूज होऊ नका. अरबी समुद्र हा हिंद महासागराचाच भाग आहे व ही सामुद्रधुनी पार्शियन आखाताला अरबी समुद्राशी म्हणजेच हिंद महासागराशी जोडते. आणि बऱ्याच विद्यार्थी मित्रांना असं सुद्धा वाटू शकतं की हा जलमार्ग इराण आणि ओमान या दोन देशादरम्यान कुठे आहे? तर पहा मित्रांनो, हा जो तुम्हाला टोकाचा भाग दिसतो हा भाग सुद्धा ओमान या देशाचाच आहे. त्यामुळे हा जलमार्ग इराण आणि ओमान या दोन देशादरम्यानच आहे. याचाच अर्थ पहिलं विधान हे पूर्णपणे बरोबर आहे. दुसरं विधान पहा. संपूर्ण जगाच्या कच्च्या तेलाच्या पुरवठ्यापैकी अंदाजे 40% तेल वाहतूक या होर्मुझच्या जलमार्गातून होते. हे जे विधान आहे हे विधान चुकीचं आहे, कारण मित्रांनो संपूर्ण जगाच्या कच्च्या तेलाच्या पुरवठ्यापैकी अंदाजे 20% तेल वाहतूक या जलमार्गामधून होते. 40% नसून 20% वाहतूक येथून होते. यासाठी दुसरं विधान चुकीचं ठरतं. बरं, होर्मुझच्या खाडीवर कोणत्या देशाचं नियंत्रण आहे? तर होर्मुझच्या खाडीवर इराण या देशाचं नियंत्रण आहे. म्हणजे शेवटचं सुद्धा विधान बरोबर आहे. यात आपल्याला योग्य विधान ओळखायची होती. ए व सी हे दोनच विधान योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. बरं, या होर्मुझच्या जलमार्गाची सर्वात अरुंद रुंदी किती आहे? तर 39 किलोमीटर इतक्याची सर्वात अरुंद रुंदी आहे. आणि या मार्गाचा वापर करून Saudi Arabia, Kuwait, Bahrain, Qatar, Iran व UAE हे देश कच्चे तेल आणि नैसर्गिक वायू जागतिक बाजारपेठेत पाठवतात. पण आता हाच मार्ग बंद करून इराण आपल्या सार्वभौमत्वाचं रक्षण करण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, तुमचे एवढे पॉईंट लक्षात आले असतीलच. आता याच बातमीशी संबंधित अजून एक प्रश्न पहा. अमेरिकेने कोणत्या ऑपरेशन अंतर्गत इराणच्या अणुकेंद्रावर 22 जून रोजी हल्ला केला?
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच अमेरिकेने जे इराणवर हल्ला केला आहे त्या हल्ल्याला अमेरिकेने ऑपरेशन मिडनाईट हॅमर असं नाव दिलं आहे. काय नाव दिलं आहे? तर ऑपरेशन मिडनाईट हॅमर. व या ऑपरेशन अंतर्गत अमेरिकेने इराणचे जमिनीखालील अणुप्रकल्प उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, इराणने आपले अणुप्रकल्प सुरक्षेसाठी 80 ते 90 मीटर जमिनीखाली तयार केले असून हे प्रकल्प नष्ट करण्यासाठी अमेरिकेद्वारे बंकर बस्टर बॉम्बचा उपयोग करण्यात आला. हे जे बंकर बस्टर बॉम्ब आहेत हे B-2 spirit या विमानाचा उपयोग करून इराणवर डागण्यात आलेत आणि बंकर बस्टर बॉम्ब डागण्याची क्षमता असलेला जगातील एकमेव देश कोणता? तर अमेरिका हा जगातील एकमेव देश आहे की जो बंकर बस्टर बॉम्ब डागू शकतो. हे बॉम्ब काय करतात? तर आधी जमिनीचा भाग छेदत जाऊन नंतर ब्लास्ट होतात, त्यासाठीच या बॉम्बना बंकर बस्टर बॉम्ब नाव देण्यात आलं आहे. बरं, अमेरिकेने इराणच्या किती अणुकेंद्रावर हल्ला केला? तर अमेरिकेने इराणच्या 3 अणुकेंद्रावर हल्ला केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, विद्यार्थ्यांचे कोचिंग सेंटरवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी उपाययोजना सुचवण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच विनीत जोशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली असून ही समिती काय करेल? तर विद्यार्थ्यांचे कोचिंग सेंटरवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी आणि स्पर्धात्मक प्रवेश परीक्षांची प्रभावीता आणि निष्पक्षता यांचे मूल्यांकन करण्यासाठी उपाययोजना सुचवण्याचं कार्य या समितीद्वारे करण्यात येणार आहे. या समितीची स्थापना केंद्रीय शिक्षण मंत्रालयाद्वारे करण्यात आली असून हे जे विनीत जोशी आहेत हे सध्या उच्च शिक्षण सचिव आणि केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आहेत व तेच या समितीचे देखील अध्यक्ष असतील. मित्रांनो, याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण समित्या स्थापन झाल्या होत्या, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. GDPच्या बेस इयरमध्ये बदल करण्यासाठी विश्वनाथ गोल्डर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. अहमदाबाद येथे अपघात झालेल्या Air India flight number AI 171ची चौकशी करण्यासाठी गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. तर संबल हिंसाचाराच्या चौकशीसाठी देवेंद्र कुमार अरोरा, AIच्या नैतिक वापरासाठी RBIद्वारे पुष्पक भट्टाचार्य समिती स्थापन करण्यात आली. गुजरात राज्यासाठी समान नागरी संहिता तयार करण्यासाठी रंजना देसाई समिती, तर केंद्र राज्य संबंधाचा आढावा घेण्यासाठी तामिळनाडू सरकारने कुरियन जोसेफ समिती स्थापन केली आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाच्या म्हणजेच PFRDAच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर आता या PFRDAचे अध्यक्ष शिवसुब्रमण्यम रमन बनले आहेत. याची घोषणा एप्रिल महिन्यामध्येच करण्यात आली होती, पण आता त्यांनी अधिकृतपणे 20 जून रोजी PFRDAचे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारला आहे. ते या पदावर कधीपर्यंत राहतील? तर पुढील 5 वर्ष किंवा वयाच्या 65 वर्षापर्यंत यापैकी जे आधी होईल तोपर्यंत ते या पदावर राहतील. शिवसुब्रमण्यम रमन यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांनी याआधी भारताच्या नियंत्रक आणि लेखापरीक्षक कार्यालयात उपनियंत्रक आणि लेखापरीक्षक आणि मुख्य तंत्रज्ञान अधिकारी म्हणून कार्य केलं होतं. तसेच ते नॅशनल ई गव्हर्नन्स सर्व्हिसेस लिमिटेडचे MD आणि CEO होते आणि त्यांनी झारखंड या राज्याचे प्रधान लेखापरीक्षक म्हणून देखील कार्य केलेलं आहे व आता तेच या PFRDAचे अध्यक्ष असतील. या PFRDAची स्थापना कधी करण्यात आली तर 23 ऑगस्ट 2003 रोजी याची स्थापना करण्यात आली असून याचं मुख्यालय नवी दिल्ली येथे स्थित आहे. पुढील प्रश्न, भारताच्या संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाला 75 वर्षे पूर्ण होत आहेत, तर या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त राष्ट्रीय परिषदेचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. म्हणजेच आता अंदाज समितीच्या कार्यारंभाला जे 75 वर्षे पूर्ण होत आहेत त्यानिमित्त एका राष्ट्रीय परिषदेचं आयोजन आपल्या मुंबईमध्ये करण्यात आलं. ही जी राष्ट्रीय परिषद आहे ही महाराष्ट्र विधानभवनात 23 ते 24 जून दरम्यान पार पडली आहे. या परिषदेला लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, राज्यसभेचे उपसभापती हरिवंश सिंह, राज्यपाल CP Radhakrishnan, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे व विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे देखील हजर होते. अंदाज समितीविषयी सांगायचं झालं तर 1950 मध्ये पहिल्यांदा अंदाज समिती स्थापन करण्यात आली होती व यात एकूण 30 सदस्य असतात आणि या 30 सदस्यांमध्ये सर्व सदस्य हे लोकसभेचेच असतात, म्हणजेच राज्यसभेच्या सदस्यांची यावर निवड केली जात नाही. आणि समिती किती वर्षासाठी कार्य करते तर ही समिती सुद्धा एका वर्षासाठीच कार्य करते व याच्या अध्यक्षाची नियुक्ती सभापतीद्वारे केली जाते आणि कोणत्याही मंत्र्याला या समितीचा सदस्य बनवण्यात येत नाही. आणि जर एखादा सदस्य जर पुढे चालून मंत्री बनला तर अशा नियुक्तीच्या तारखेपासून तो सदस्य समितीचा सदस्य राहणे बंद करतो. बरे, अंदाज समितीची कार्य काय आहेत तर सरकारकडून दिल्या जाणाऱ्या अंदाजपत्रकातील खर्चाचे मूल्यमापन करणे, निधीचा कार्यक्षम आणि अर्थपूर्ण वापर झाला आहे का याची चौकशी करणे, धोरणात्मक सुधारणा आणि खर्चात बचतीसाठी सूचना करणे व प्रशासनाच्या कामकाजातील गैरव्यवस्था, अपव्यय व चुकीच्या खर्चाकडे लक्ष वेधणे ही या समितीची कार्य आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, येणाऱ्या एक्झाममध्ये नक्की हा प्रश्न विचारण्यात येईल. नेक्स्ट क्वेश्चन, लडाखमध्ये आयोजित सरहद शौर्यथॉनचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर आता लडाखमध्ये सरहद शौर्यथॉनचं आयोजन करण्यात आलं असून याचं उद्घाटन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. ही जी मॅरेथॉन आहे ही कोणाद्वारे आयोजित करण्यात आली तर भारतीय लष्कर आणि पुणे स्थित सरहद संस्थेद्वारे कारगिल विजय दिवसाच्या पार्श्वभूमीवर ही मॅरेथॉन आयोजित करण्यात आली आहे. या उद्घाटन समारंभात कारगिल युद्ध स्मारकासाठी महाराष्ट्र सरकारद्वारे 3 कोटी रुपये लष्कराला सुपूर्द देखील करण्यात आले आहेत. आता हा प्रश्न पहा, नुकत्याच पार पडलेल्या क्वीन्स क्लबचं विजेतेपद कोणी पटकावले? तर या क्वीन्स क्लबचं विजेतेपद कार्लोस अल्कराज यांनी पटकावलं आहे आणि कार्लोस अल्कराज हे यांचं दुसरेच क्वीन्स क्लब विजेतेपद आहे. बरं, कार्लोस अल्कराज कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर ते स्पेन या देशाचे खेळाडू आहेत. पुढील प्रश्न, 12व्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपच्या शुभंकराचं नाव काय आहे? मित्रांनो, आता 12व्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपचं आयोजन आपल्या भारतात होणार असून याच्यासाठी जो मॅस्कॉट लॉन्च केला आहे या मॅस्कॉटला विराज असं नाव देण्यात आलं आहे. काय नाव देण्यात आलं? तर विराज असं नाव देण्यात आलं असून हा मॅस्कॉट हत्ती या प्राण्यावर प्रेरित आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट सांगायचा झाला म्हणजे भारतात पहिल्यांदाच या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपचं आयोजन करण्यात येत असून ही स्पर्धा 27 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर दरम्यान नवी दिल्लीमध्ये पार पडेल. आणि नवी दिल्लीमध्ये कुठे? तर जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर या स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे. बऱ्याच वेळा एक्झाममध्ये असाही प्रश्न विचारला जातो की जवाहरलाल नेहरू स्टेडियम कुठे स्थित आहे? तर नवी दिल्ली येथे हे स्टेडियम स्थित आहे. बरं, पहिली जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा कधी आयोजित करण्यात आली होती? तर 1994मध्ये जर्मनीमधील बर्लिन येथे ही स्पर्धा पहिल्यांदा आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन, पंतप्रधान मोदी यांच्या क्रोएशिया भेटीदरम्यान दोन्ही देशात एकूण किती करार करण्यात आले? तर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी क्रोएशियाला भेट दिली त्या दरम्यान क्रोएशिया आणि भारत यांच्यात एकूण 4 करार करण्यात आलेत. आणि मित्रांनो, क्रोएशियाला भेट देणारे आपले पहिले पंतप्रधान कोण आहेत? तर पंतप्रधान मोदी हे क्रोएशियाला भेट देणारे भारताचे पहिलेच पंतप्रधान आहेत. पंतप्रधान मोदी हे 15 ते 19 जून दरम्यान सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या 3 देशांच्या भेटीवर गेले होते. त्या दरम्यान त्यांना सायप्रसचा सर्वोच्च पुरस्कार देखील मिळालेला आहे व कॅनडामध्ये G7 परिषदेसाठी ते हजर होते आणि क्रोएशियाला भेट देणारे ते पहिले भारतीय पंतप्रधान आहेत. क्रोएशियात मोदी यांचं स्वागत हे कथ्थक नृत्याद्वारे करण्यात आलं. आता हा प्रश्न पहा, अलीकडेच मेटा या कंपनीने भारताचे नवे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर आता मेटा या कंपनीने भारताचे नवे व्यवस्थापकीय संचालक म्हणून अरुण श्रीनिवास यांची नियुक्ती केली आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी संयुक्त राष्ट्र लोकसेवा दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो संयुक्त राष्ट्र लोकसेवा दिन आहे हा दरवर्षी 23 जून रोजी साजरा केला जातो. व हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला? तर 2003 मध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला. व यंदा या दिनाची थीम काय आहे? तर 5 years to 2030 accelerating public service delivery for a sustainable future अशी यंदाची या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, गुगलने आशिया पॅसिफिक क्षेत्रातील आपले पहिले सायबर सुरक्षा हब केंद्र कोठे लॉन्च केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच गुगलने हैदराबादमध्ये आपलं असं आशिया पॅसिफिक क्षेत्रातील पहिलं केंद्र सुरू केलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, पहिल्या आशा रेडिओ जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.